मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा प्रवासावर जिथे चव, आठवणी आणि संस्कृती यांचा एक सुंदर संगम आहे. साधं जेवण, गावाकडचं वातावरण, घरातली चूल आणि त्यातून तयार होणाऱ्या साध्या पण अद्भुत पदार्थाची गोष्ट, गिलक्याचं भरीत आणि भाकरी. आपल्यापैकी अनेकांना हा पदार्थ आठवला की नकळत बालपणीच्या आठवणी डोळ्यासमोर उभ्या राहतात. कारण या भरितामध्ये फक्त चव नाही, तर त्यामागे आहे एक संपूर्ण आयुष्याचा अनुभव, कुटुंबाची आपुलकी, आईच्या हातातली माया, वडिलांच्या श्रमांची किंमत आणि गावाकडच्या साध्या जगण्याचं खरं सौंदर्य. गावाकडच्या सकाळी नेहमीच खास असतात. कोंबड्याच्या आरवण्याने दिवसाची सुरुवात होते. अंगणातल्या तुळशीसमोर आई कापूर लावते. घरात धुरकट वातावरण, चुलीवर उकळणारा पातेलं आणि अंगणात पसरलेला मातीचा ओलसर वास. घरात लहान मुलं धावत असतात, आजोबा ओट्यावर बसून रामरक्षा म्हणत असतात आणि बायका अंगण झाडत असतात. या सगळ्या दृश्यातल्या मध्यभागी असते आईची चूल आणि त्यावर शिजणाऱ्या पदार्थांचा सुगंध म्हणजे खरं तर त्या घराचं हृदय असतं. अशाच एका कुटुंबाची गोष्ट आहे. वडील शेतकरी, आई घर सांभाळणारी, दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी. कुटुंब साधं पण माणुसकीने श्रीमंत. वडील दिवसभर शेतात राबायचे. सकाळपासून ते दुपारपर्यंत उन्हात मातीशी झगडत काम करणं म्हणजे त्यांचं रोजचं जीवन. चेहऱ्यावर घाम, अंगावर माती, पण मनात समाधान, कारण शेती ही त्यांची जीवनी होती. दुपारी जेव्हा ते घरी यायचे, तेव्हा मुलं आनंदाने धावत अंगणात जायची. "बाबा आले, बाबा आले," असं म्हणत मुलं त्यांच्या गळ्यात लटकायची. वडिलांच्या चेहऱ्यावरचं थकलेलं हसू पाहून आई लगेच पाणी द्यायची. त्यानंतर म्हणायची, "जा, हात धुवून या, मी जेवण वाढते." मुलंही त्या वेळेची वाट पाहत असायची, कारण दुपारच्या जेवणाला नेहमीच काहीतरी वेगळं खास असायचं. त्या दिवशी आईनं गिलकं भरीत बनवलं होतं. भांड्यात उपडलेलं गिलकं, बाजूला चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. आईनं ते सगळं एकत्र करून भरीत तयार केलं होतं. बाजूलाच चुलीवर शेकलेली ज्वारीची भाकरी होती. गरमागरम भाकरी, वर थोडं पाणी शिंपडून मऊसर केलेली, हातावर थापून तयार केलेली, याचा सुगंध घरभर दरवळत होता. मुलं जरा नाराजीने म्हणाली, "आई, फक्त भरीत, भाजी नाही का?" आई हसली आणि म्हणाली, "अगं, हे फक्त भरीत नाही, ही भाजीपेक्षा मोठी गोष्ट आहे. यात साधेपणा आहे, पौष्टिकता आहे आणि आपल्या घरातलं प्रेम आहे."
वडीलही हसून म्हणाले, "हो बाळांनो, तुम्हाला आज कळणार नाही, पण हेच खरं सुख आहे. जेव्हा गरमागरम भाकरीसोबत थंडसर भरीत खातो ना, तेव्हा थकवा नाहीसा होतो." सगळं कुटुंब एकत्र बसलं. अंगणातला ओटा, वाऱ्यात डोलणारी झाडं, पारावर बसलेल्या चिमण्या आणि मध्ये सगळ्यांचं एकत्र जेवण. वडिलांनी भाकरीचा तुकडा करून भरितात बुडवला आणि हसून म्हणाले, "हा आहे खराखुरा गावरान स्वाद." मुलंही नकळत हसली, कारण साध्या भरिताची खरी चव त्यांनी पहिल्यांदाच अनुभवली होती. अशा प्रकारे दिवसेंदिवस हा पदार्थ त्यांच्या घरातला अविभाज्य भाग झाला. गिलक्याचं भरीत हे आता फक्त जेवण नव्हतं, तर कुटुंब एकत्र आणणारं एक निमित्त झालं. प्रत्येक वेळी भरीत केलं की सगळे एकत्र बसून जेवायचे, गप्पा मारायचे, हसत खेळत जेवण व्हायचं. वर्ष सरली, मुलं मोठी झाली. मुलगा परगावी नोकरीला गेला, मुलगी लग्न होऊन सासरी गेली. पण जेव्हा जेव्हा ते घरी यायचे, तेव्हा आईंना सर्वात आधी विचारायचं, "तुला काय हवंय जेवायला?" आणि मुलं म्हणायची, "आई, तुझं भरीत आणि भाकरी कर." कारण कितीही पदार्थ खाल्ले तरी त्या साध्या भरीत भाकरीच्या चवीची तुलना कशाशीच होत नसे. एकदा गावात लग्नाचा सोहळा होता. शेकडो पाहुणे, शेकडो पदार्थ, पुलाव, गोडधोड, मसालेदार भाज्या, चकल्या, लाडू. पण जेव्हा नवरदेवाला विचारलं गेलं की काय वाढायचं, तेव्हा त्यानं सगळ्यांना थक्क करून टाकलं. तो म्हणाला, "मला गिलक्याचं भरीत आणि भाकरी द्या, बाकी काही नको." सगळ्यांना आश्चर्य वाटलं, पण त्यानं सांगितलं, "या साध्या पदार्थात मला माझ्या आईचं प्रेम जाणवतं, माझ्या मातीचा गंध आहे, माझ्या लहानपणीच्या आठवणी आहेत."